नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एस टीचा वाहक अरेरावी करतो, शिवशाही सतत बंद पडते, आता सांगा थेट विभाग नियंत्रकांना. प्रवाशांच्या समस्या, तक्रारी, सूचना यांचे स्थानिक पातळीवर जलद गतीनं निराकरण होण्यासाठी प्रत्येक आगारात दर सोमवारी व शुक्रवारी प्रवासी राजा दिन घेण्यात येणार आहे. एस टी महामंडळाने हा निर्णय घेतलाय. पंधरा जुलैपासून हा उपक्रम सुरू होणार आहे. या दिवशी एस टी विभाग नियंत्रक एका आगारात जाऊन प्रवाशांशी संवाद साधतील. त्यांचा तक्रार तातडीनं सोडवण्यासाठी उपाययोजना करतील. यातून प्रवासी योज सेवेचा दर्जा व गुणवत्ता वाढविण्याचा एस टीचा प्रयत्न आहे. प्रवासी संघटना, शाळा, महाविद्यालय यांना आपल्या समस्या, तक्रार, सूचना लेखी स्वरूपात दर सोमवारी व शुक्रवारी संबंधित आगारात सकाळी दहा ते दोन या वेळेत मांडता येईल. त्यावर विभाग नियंत्रक तातडीने कारवाई करतील. राज्यभरात एस टी दररोज सुमारे चोपन्न ते पंचावन्न लाख प्रवाशांचे वाहतूक करते. दरम्यान अनेकदा प्रवाशांना विविध समस्यांचा सामना करावा लागतो. स्थान स्वच्छ, गलिच्छ प्रसाधनगृहे, वाहकांची अरेरावी, बंद पडणाऱ्या गाड्या, धाब्यांवरील हॉटेलमध्ये महागडी सेवा या सार्वत्रिक तक्रारी आहेत. गाडी प्रयत्न सुटणे किंवा ऐनवेळी रद्द होणे हा अनुभवही वारंवार येतो. विशेषतः शिवशाहीबद्दल सर्वाधिक तक्रारी आहेत. या सर्व तक्रारी आता थेट विभाग नियंत्रणासमोर मांडता येतील. मध्यवर्ती कार्यालय ठेवणार लक्ष. प्रवासी राजा दिन कोणत्याही दिवशी कोणत्याही आगारात होईल याचं वेळापत्रक विभाग नियंत्रण वेळोवेळी जाहीर करतील. प्रत्येक वेळी लेखी तक्राराची नोंद ठेवण्यात येणार आहे. त्यावर काय कारवाई केली जाईल याची नोंद ठेवली जाईल. त्यावर मध्यवर्ती कार्यालयाचं लक्ष असेल. एस टी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात येत आहे.